तर नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं आपल्या ध्यास शिक्षणाचा या यूट्यूब चॅनेलवरती. तर आपण पाहत आहोत टी ई टी एक्झाम दोन हजार पंचवीसमधील बालमा बालमानसशास्त्रीय व्याख्या आणि या एक ते दोन मार्काला आपल्याला नक्कीच विचारले जातात. तर चला पाहूया आपण.
मानसशास्त्रीय व्याख्या. तर बघा, पहिली व्याख्या आहे ॲरिस्टोटल. तर ॲरिस्टोटल यांनी काय म्हटलेलं आहे बघा, तर आत्म्यासंबंधी चर्चा करणारे शास्त्र ते मानसशास्त्र. म्हणजे ॲरिस्टोटल नावाचे एक शास्त्रज्ञ होते किंवा जनक होते, त्यांनी ही व्याख्या या व्याख्येचा शोध लावलेला आहे. म्हणजे आत्म्यासंबंधीचे शास्त्र, आत्म्याविषयी चर्चा करणारे जे शास्त्र आहे त्याला आपण काय म्हणतो? मानसशास्त्र असे म्हणतो. दुसरं आहे ते म्हणजे मॅकडुगल. तर बघा, मॅकडुगल यांनी मनाचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र. म्हणजे मनाचा जे शास्त्र अभ्यास करतं त्या शास्त्राला आपण काय म्हणू शकतो? तर मानसशास्त्र. बरोबर आहे. आता मानसशास्त्र म्हटलं तर आपल्या मनाशी निगडीत आहे हे आपल्याला माहितीच आहे. त्याचप्रकारे मॅकडुगलनी सुद्धा त्यांचा विचार मांडलेला आहे. म्हणजे मनाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मॅकडुगल यांनी हे मांडलेलं आहे. तर बघा, या व्याख्या तुम्हाला टी ई टीसाठी एक मा एक ते दोन मार्काला नेहमीच विचारल्या जातात. तर या व्याख्या अतिशय इम्पॉर्टंट आहेत. तर तुम्ही मागील कोणतीही प्रश्नपत्रिका काढून बघा, त्या प्रश्नपत्रिकेत तुम्हाला व्याख्येवरती प्रश्न विचारला म्हणजे विचारलाच आहे. एकशे एक टक्का प्रश्न त्याच्यावरती आहे. तर प्लीज तुम्ही या व्याख्या नक्की समजून घ्या आणि याचा अभ्यास व्यवस्थितरित्या करा, म्हणजे तुम्हाला कोणताही प्रश्न अवघड जाणार नाही. आता वेळ फार कमी आहे, तर प्लीज तुम्ही इकडं तिकडं न भटकता जे तुमच्यासाठी योग्य आहे ते बघा आणि त्याचबरोबर तुमच्या योग्य पद्धतीने तुमचा अभ्यास सुरू ठेवा. या व्याख्यांवरती तुम्हाला प्रत्येक एक ते दोन मार्काला प्रश्न हा विचारलाच जातो आणि मीही तुमचा वेळ कुठेही वाया न घालवता तुम्हाला जे इम्पॉर्टंट आहे, जे आपल्या टी ई टी एक्झाममध्ये येणार आहे त्याच गोष्टी तुम्हाला सांगेन आणि त्याचवरती फोकस करून व्हिडिओ बनवत जाईल. तर प्लीज इथून पुढे आपल्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नक्की आपले व्हिडिओ आवर्जून बघा. तर आता बघा तिसरी व्याख्या. परत तिसरी व्याख्या आहे ती सुद्धा मॅकडुगलनीच मांडलेली आहे. तर ती आहे मानसशास्त्र हे मानवी मनाचे अनुभव मिश्रित वर्णनात्मक शास्त्र आहे. बघा, इथं काय म्हटलं त्यांनी? मनाचा अभ्यास करणारे शास्त्र. आणि इथं काय सांगितलंय तर मानवी मनाचा अनुभवाचे, म्हणजे मानवी मनाला जे अनुभव येतात त्याचं जे वर्णन होतं त्याचं शास्त्र म्हणजे काय आहे तर मानसशास्त्र आहे. आता चौथं जे आहे त्यांनी सांगितलेलं फ्राईड. फ्राईड यांनी काय सांगितलंय तर मानसशास्त्र हे बोधात्मक व अवबोधात्मक जाणीवांचा अभ्यास करणारे शास्त्र आहे. बघा, मॅकडुगल यांनी काय सांगितलं? मनाचा अभ्यास करणारे शास्त्र. परत मॅकडुगल यांनी काय म्हणलं की मानवी मनाचा अनुभव मिश्रित आणि वर्णनात्मक शास्त्र. तर फ्राईड हे काय म्हणतात? मानसशास्त्र हे बोधात्मक आणि अवबोधात्मक जाणीव. अवबोधात्मक जाणीव म्हणजे मनाला होणारा एखादा बोध किंवा अवबोध जो की आपल्याला समजत नाही किंवा समजतो अशा प्रकारे होणाऱ्या जाणीवा. म्हणजे आपल्या मनाला एखादी होणारी जाणीव जी आपल्याला समजते, त्याच प्रकारे अवबोधात्मक जाणीवांचा अभ्यास करणारे शास्त्र. थोडक्यात काय यांनी जे सांगितले ते सगळं मनांवरती आधारित आहे. म्हणजे जे मनाशी आपल्या निगडीत आहे, आपल्या विचारांवरती निगडीत आहे, त्याला आपण काय म्हणतो? मानसशास्त्र म्हणतो. त्याच प्रकारे यांनी सांगितले की अवबोधाचा जाणीवांचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र होय. तर आता पुढे बघा, पुढे कोणते शास्त्रज्ञ आहेत तर पुढे आहेत वॅटसन. तर वॅटसन यांनी काय सांगितले? मानवी वर्तनाचे शास्त्र. म्हणजे मानवाचं जे वर्तन आहे, मानव कसा वागतो, त्याचं वर्तन कशा प्रकारे आहे याचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे काय? मानसशास्त्र होय. तर पुढे बघा, मन. मन सुद्धा हे काय आहेत? एक शास्त्रज्ञ होते, त्यांचं नाव आहे मन. तर त्यांनी काय केलेलं आहे? मानसशास्त्र हे अनुभव आणि वर्तनाचा, म्हणजे मानवाचा जे अनुभव आहे किंवा मानवाचं जे वर्तन करतो मनुष्य, त्या वर्तनाचा अभ्यास, त्यांच्या अनुभवाचा अभ्यास म्हणजे काय आहे तर मानसशास्त्र आहे. हे कोणी मांडले? मन यांनी मांडले. तर बघा, मॉर्गन, किंग आणि रॉबिन्स हे सुद्धा शास्त्रज्ञ आहेत, यांनी सुद्धा आपलं मत मांडलेलं आहे. तर यांनी काय मांडले तर मानव आणि मानवेतर प्राण्यांच्या वर्तनाचे शास्त्र. आता बघा, मानव आणि मानवेतर प्राणी म्हणजे मानव हा सुद्धा एक प्राणी आहे आणि त्याच्याबरोबर इतर सुद्धा प्राणी, त्या प्राण्यांचं जे वर्तन आहे, त्यांची जी वागणूक आहे, त्या वागणुकीचा, त्यांच्या वर्तनाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे काय? मानसशास्त्र होय. तर पुढची व्याख्या जी आहे ते आहे वुडवर्थ व मार्क्विस. तर यांनी काय म्हणले? व्यक्तीच्या क्रियांच्या त्याच्या वातावरणाच्या संबंधात वैज्ञानिक अभ्यास म्हणजे काय? मानसशास्त्र होय. तर बघा, व्यक्तीच्या क्रिया, व्यक्ती जे क्रिया करते, ज्या वातावरणात तो राहतो, त्या वातावरणात तो त्याची जी क्रिया असेल त्याचा जो संबंध आहे, वातावरणाचा आणि क्रियांचा संबंध, यांच्या यांच्या वैज्ञानिक अभ्यासाला आपण काय म्हणतो तर मानसशास्त्र म्हणतो. अशी व्याख्या कोणी मांडलेली आहे? वुडवर्थ व मार्क्विस यांनी. तर बघा, नववे शास्त्रज्ञ आहेत ते क्रो व क्रो यांनी कोणती मांडलेली आहे तर मानसशास्त्र म्हणजे मानवी व्यवहार व मानवी संबंधाचे अध्ययन. तर बघा, मानवी व्यवहार म्हणजे मानवाचा जे व्यवहार आहे आणि मानवाचे जे मानवी संबंध आहेत, म्हणजे इतरांशी आपण जे संबंध प्रस्थापित करतो, त्यांच्याशी आपण कोणत्या प्रकारे वागतो याचे अध्ययन म्हणजे मानवाच्या आणि त्याच्या संबंधांचे व्यवहाराचे जे अध्ययन आहे त्याला आपण काय म्हणतो तर मानसशास्त्र असे म्हणतो. तर बघा, थोडक्यात आपल्याला आपण इथं नऊ व्याख्या पाहिलेल्या आहेत आणि नऊ शास्त्रज्ञांच्या ह्या व्याख्या आहेत. तर बघा, याच्या प्रत्येक व्याख्येमधून आपल्याला काय दिसून येतं की मानसशास्त्र म्हणजे थोडक्यात म्हटलं तर आपल्या पूर्ण मनाचा, मानवी मनाचा जे अवबोध आहे, बोध आहे, त्याचा जे अनुभव आहे, त्याचं वर्णन आहे, या सर्वांचा सखोल अभ्यास म्हणजे काय आहे तर मानसशास्त्र आहे, हे आपल्या लक्षात येत आहे. तर बघा, तुमच्यासाठी हे अतिशय महत्त्वाच्या व्याख्या आहेत मानसशास्त्रीय व्याख्या, तर त्या तुम्ही अतिशय व्यवस्थितरित्या करून घ्या आणि अतिशय इम्पॉर्टंट आहे. याच्यावरती तुम्हाला एक मार्काला प्रश्न हा विचारला जातो. तर प्रत्येक वर्षी एक ते दोन मार्क याच्यावरती फिक्सच आहेत. तर प्लीज तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या या ध्यास शिक्षणाचा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.